एक महत्त्वाची बातमी समोर येते. ग.दि. माडगुळकरांच्या स्मारकाची दुर्दशा झाली आहे. मनसे नेते Avinash Jadhaवांकडनं याची पोलखोल झाली आहे. सांगलीच्या शेटफळे गावामध्ये गदिमांचं स्मारक आहे. दोन हजार आठ ते दोन हजार नऊ मध्ये हे स्मारक तयार झालेलं आहे.
सरकारने हे ना ग्रामस्थांच्या ताब्यात दिलंय ना कोणी प्रशासकीय अधिकारी नेमलाय.
मात्र आता त्याच स्मारकाची दुर्दशा झालेली पाहायला मिळते आणि याचीच पोलखोल केलेली आहे मनसेच्या वतीनं.
अशा वाईट परिस्थितीमध्ये करोडो रुपये खर्च करून बनवलेली वास्तू जर असेल तर महाराष्ट्रात हे लोक नक्की करतायत काय?
मनसे नेते Avinash Jadhav यांनी सांगलीतल्या शेटफळे गावातल्या गदिमांच्या स्मारकाची कशी दुर्दशा झाली आहे हे दाखवून दिलंय.
त्या राजकीय नेत्यांचं म्हणणं काय? गदिमांची जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतंय की तुम्हाला तुमचं सरकार लखला. गदिमांचं स्मारक जे गदिमांचं स्मारक जे महाराष्ट्र शासनाने आंतरराष्ट्रीय दर्जाची अभ्यासिका उभी करून तयार करणार होतं, काही उभं तर केलं नाही. ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे सगळं केलेलं आहे. सरकारने हे ना ग्रामस्थांच्या ताब्यात दिलंय ना कोणी प्रशासकीय अधिकारी नेमलाय. अशा वाईट परिस्थितीमध्ये करोडो रुपये खर्च करून बनवलेली वास्तू जर असेल तर महाराष्ट्रात हे लोक नक्की करतायत काय? त्या राजकीय नेत्यांचं म्हणणं काय? गदिमांची जर ही परिस्थिती असेल तर मला असं वाटतंय की तुम्हाला तुमचं सरकार लखला.